आत्ता सध्या वोट चोरी गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड, मी तिकडून आलो, बिहारमधून आलोय मी, एवढं पेटलेलं आहे वातावरण. तर मराठ्यांना आरक्षण किती सोपं आहे की, पण हे हेच सगळी मंडळी म्हटली असती की आम्हाला आता तुमची मर्यादा गेली उडत, आम्हाला नाही पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे, मिळालं असतं, हलायचंच नाही. कोर्टाने ऑर्डर केली, कोर्टाने आम्हाला ऑर्डर केली दाऊ केमिकलमध्ये. ते दाऊ केमिकलचे एवढे विषारी प्रॉडक्ट होतं की ते जर चंद्रभागेत आलं असतं तर सगळी वारकरी संप्रदाय संपला असतं. आम्ही म्हटलं ठीक, जे आम्ही जेलमध्ये जाऊ, आम्ही पेटून टाकली जाऊ. जर तुम्हाला आंदोलनच करायचंय तर पोलिसला, तुरुंगाला आणि मरणाला भीता कामा नये. जरांगे मग मी म्हणत नाही जरांगे डिसऑनेस्ट आहे, अण्णा हजारे, अगदी जयप्रकाश नारायण, हे सगळे ऑनेस्ट लोक होते ना, पण यांना कोण नाचवत होतं? कुठलंही आंदोलन, माझे ते एक एक लाखाचे मोर्चे आहेत, तुम्ही काही दाखवले? दाखवत नाही तुम्ही, आमची तक्रार पण नाही. पण जेव्हा एखादं आंदोलन फार मोठं झाल्याचा भास होतो तेव्हा त्याच्या मागे शंभर टक्के आर एस एस असतं. हे आंदोलन फडणवीसने होऊ दिलं, सगळ्यांना मुंबईत येऊ दिलं. आम्ही कित्येक आंदोलन बघितली, आम्हाला त्या परिसरात जाऊ देत नव्हते. आतापर्यंत अठरा अठरा अठ्ठावन्न लाख नोंदी झाल्या, अशाच आणखीन अठ्ठावन्न लाख नोंदी होतील, त्या पोरांची शिक्षणाची सोय होईल, चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यासाठी आम्ही जी मोजलेली किंमत आहे ती काय आहे? एवढे कोट्यवधी मराठे आले, त्यांची किती बदनामी झाली, मीडियाने त्यांना बदनाम केलं. मीडियाने बदनाम का केलं? तर इथे पहिली लढाई ओबीसी विरुद्ध मराठा, दुसरी लढाई मराठा वर्सेस ब्राह्मणेत मराठेतर. किती समाजाची विभागणी झाली, कोणाला फायदा झाला? आणि याचा जर आपण विचार केला तर ओव्हरऑल आम्हाला काही मिळालेलं नाही. सरकारी नोकऱ्याच नाहीत आणि सगळं आरक्षणच बंद केलेलं आहे. म्हणजे आरक्षणाने जागा घ्यायची आपण. आता एमपीएससीचे पास झालेले पोरं, युपीएससीचे पास झालेले पोरं फिरतायत, त्यांना अजून अपॉइंटमेंट नाहीये. मग अपॉइंटमेंटच नाही तर लढाई कशाची? लढाई करायला पाहिजे की मोदी म्हणजे जे कोणी सत्तेवर आहेत त्यांनी जे मतदानाचे होट मिळून खोटे होट होट मिळून निवडून आलेत, खोटं त्यांचं जे खोटं खोटं चाललेलं आहे ते काढायला पाहिजे बाहेर. लगेच म्हणतील, तुम्ही म्हणताल मी काँग्रेस आहे, मला काँग्रेसने जेलमध्ये ठेवलेले आहे, मला पोलीस कस्टडीत ठेवलेलं आहे. पोलीस कस्टडीत कुठला न्यायमूर्ती राहिला असेल तर मला सांगा. मी पोलीस कस्टडीत राहिलो, मी जेलमध्ये राहिलो, ते काँग्रेसने केलं. आजच्या परिस्थितीमध्ये आम्हाला देश कसा वाचवायचा एवढाच प्रश्न.